तुमचा विवाह होत नाही का? तर तुम्हाला असं वाटतंय का की तुमचा विवाह होण्यासाठी तुमचं पॅकेज कारणीभूत आहे, तुमची परिस्थिती कारणीभूत आहे, किंबहुना तुम्ही श्रीमंत नाही आहात, तुमच्याकडे स्वतःचं घर नाही आहे, तुमच्याकडे गाडी नाही आहे, असं तुम्हाला वाटतंय का? म्हणून तुमचा विवाह होत नाही असं वाटतंय का? तर नाही. या व्यतिरिक्त बरीच कारणं आहेत जी तुम्हाला कळत नाही. अनेक अशा मुली आहेत, अनेक अशी मुलं आहेत की ज्यांच्याकडे काही नसताना सुद्धा त्यांचं लगेच लग्न होतं, पटकन लग्न होतं, सगळं चांगलं चाललेलं असतात, मुलं होतात, थोडक्यात का होईना, कमी पैशात का होईना ते संसार करीत असतात. पण ज्यांच्याकडे चांगलं पॅकेज असतं, गाडी असते, स्वतःचं घर असतं, तरीसुद्धा त्यांची विवाह होत नाही. दिसायला सुंदर मुली असतात, काही डॉक्टर असतात, चांगली प्रॅक्टिस चाललेली असते, वयाची 35 येते तरी त्यांचा विवाह होत नाही. मग याला कारण काय असतं? दुसरं, तुम्हाला असं वाटतं की हल्ली मुलींची अपेक्षा खूप वाढली आहे, किंवा मुलं सुद्धा हल्ली स्वतःचं पॅकेज चांगलं असलं तरी मुलं सुद्धा हल्ली चांगल्या पॅकेजवाली मुलगीच ॲक्सेप्ट करतात. त्यामुळे मुलींनाही असं वाटतं की मला कमी पगार आहे, मला पॅकेज चांगलं नाही आहे, की म्हणून माझ्याकडे काही भक्कम पाठबळ नाही आहे, त्यामुळे माझं लग्न कसं होईल? तर असं काही नाही आहे. तर विवाह न होण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत, त्यापैकी एक नाही अनेक गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये तुमचा पितृदोष आहे, तुमचे पितर आहेत जे मुक्त नाही झालेले आहेत, किंबहुना तुमच्या घराण्यात, तुमच्या पिढीमध्ये, मग त्या दुसऱ्या पिढीत असू, तिसऱ्या पिढीत असू किंवा पहिल्या पिढीत असू, अशा व्यक्ती गेलेल्या आहेत की ज्या लग्न न झालेल्या आहेत, किंबहुना ज्यांनी आत्महत्या केली आहे, अपघाती ऑन the spot त्या गेलेल्या आहेत आणि त्यांना मुक्ती मिळालेली नाही आहे, हे सुद्धा कारण आहे. आणखीन कारण आहे ते म्हणजे तुमच्या घराचा दोष, तुमचा वास्तुदोष. तुमच्या घरात असलेलं बाथरूम योग्य ठिकाणी नसेल तरी सुद्धा तुमचे विवाह होत नाही. तुमच्या घराचा दरवाजा योग्य ठिकाणी नसेल तरी सुद्धा तुमचा विवाह होत नाही. तुमच्या कुलदेवतेचा सन्मान दरवर्षी प्रथेप्रमाणे कुळाचाराप्रमाणे होणारी त्याची पूजा तुमच्याकडून होत नसेल तर हे सुद्धा एक कारण आहे. आणि अशी अनेक कारणं आहेत जी तुम्हाला कळत नाहीत आणि तुम्ही केवळ पॅकेज, दिसणं, श्रीमंती, गाडी, घर या गोष्टीवरून लग्न जमण्याचं जज करत राहता. तर असं काही नाहीये. या सगळ्या गोष्टी म्हणजे घर आहे स्वतःचं, गाडी आहे, नोकरी आहे, चांगला पगार आहे, चांगलं पॅकेज आहे, उत्कृष्ट तुमचं व्यक्तिमत्व आहे, तरीसुद्धा जर विवाह होत नाही तर तुम्ही एखाद्या ज्योतिषाला किंवा ज्योतिषाचा सल्ला घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये तुमची कुंडली अतिशय महत्त्वाची असते. कुंडली हा तुमचा आरसा आहे, त्या आरशात बघून सांगितलं जातं की नेमकं तुम्हाला काय हवंय आणि नेमकं काय चुकतंय आणि नेमकं काय द्यायचंय. कारण कुंडली हा एक सटीक उपाय आहे. कुंडलीमध्ये तुमचं सगळं प्रारब्ध कळतं. प्रत्येक वेळी तुम्ही असं म्हणाल की मी कुंडली सांगते, कारण का कुंडलीमध्ये अनेक गोष्टींचं उहापोह होतो, अनेक गोष्टींचं मार्गदर्शन होतं.
आणि ते अगदी व्यवस्थितरित्या ते मार्गदर्शन होतं. मग तुमचं लग्न का होत नाहीये, मग त्याच्यामागे नेमकं काय आहे? तुमचा वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तुमच्या पिढीमधील एखादी आत्महत्या केलेली घटना आहे, अपघात आहे, की तुमचं करिअर आहे, की तुमच्या कुंडलीतील योग आहे, हे सगळं आपण त्या कुंडलीतून शोधून काढू शकतो. त्यामुळे कुंडली हे आपल्या ऋषीमुनींनी दिलेलं, आपल्या साधू संतांनी आपल्याला दिलेलं एक अमोल ठेवा आहे, आपल्याला दिलेलं एक अतिशय चांगली विद्या आहे आणि त्या विद्येचा उपयोग करून तुम्ही सल्ला घेऊन तुम्ही ठरवा की तुमचा नेमका विवाह नाही होत याला कारण काय आहे.